नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत की या ठिकाणी परीक्षा आणि गुण यापलीकडेही जग आहे, हे आपल्या मुलांना आपण शिकवू शकतो. हल्ली आपण बघतो की काही कोर्सेसना इतके डिमांड आलेले आहेत की आपण त्या दृष्टीनंच मुलांना मार्क्स जास्त मिळालेच पाहिजेत असा एक आपला हट्टाहास असतो. पण त्याही पलीकडे जग आहे, त्याही पलीकडे आपण काहीतरी करू शकतो याची जाणीव मुळात पालकांना असणं हे फार गरजेचं आहे. मग यासाठी आपण काय करू शकतो या संदर्भातला हा व्हिडिओ आहे. मला एक गोष्ट सांगावीशी वाटेल तुम्हाला की आपल्या चॅनलवरती अजून बाकीचेही पालक म्हणजे आपलं सुसह्य पालक किंवा parenting tips नावाने बरेच व्हिडिओज आहेत, तुम्ही तेही बघू शकता, जेणेकरून तुम्हाला असणाऱ्या ज्या समस्या आहेत, काही प्रश्न उद्भवले असतील तर त्याची उत्तरं त्या व्हिडिओजमधून नक्की तुम्हाला मिळतील. अनेक विद्यार्थ्यांच्या घरी शिक्षणाला पोषक वातावरणच नसतं. अत्यंत हालाकीच्या परिस्थितीतही पालक विद्यार्थ्यांसाठी कर्ज काढून शिकवत असतात. अभ्यासासाठी वेगळी खोली किंवा कोरी पुस्तकं यासारखी चैन त्यांना परवडत नसते. अशा परिस्थितीत विद्यार्थी अभ्यास करताना तर घरी एवढे शा एवढा वेळ तेवढा वेळ शांतता ठेवली जाईल याकडे लक्ष देणं आवश्यक आहे. एका कार्यक्रमात संगीतकार अमित राज यांनी आदेश बांदेकर यांचे जाहीर आभार मानले. याचे कारण सांगताना त्यांनी खुलासा केला की माझे आई-वडील दोघंही सरकारी नोकरीत, त्यामुळे साहजिकच मी सुद्धा सरकारी नोकरीत जावं असं त्या पालकांना वाटत होतं. मात्र माझं मन संगीत क्षेत्रामध्ये करिअर करण्यासाठी ओढ घेत होतं, त्यामुळं घरी कायम संघर्ष सुरू होता. नेमकं त्या काळात माझ्या आईचा आदेश बा आदेश ब दादांबरोबर भेट झाली आणि तिनं सगळी परिस्थिती दादांच्या कानावर घातली. त्यावर दादांनी आईला सांगितलं की मुलांच्या परीक्षेतल्या गुणापेक्षा त्यांच्या अंगी असणाऱ्या गुणांना जास्त महत्त्व द्या, त्यामुळे त्यांच्या मनासारखं करिअर घडेल, तुमचा पाठिंबा कायम ठेवा. दादांच्या या उद्गारानंतर पालकांचा विरोध कायमचा मावळला. आपल्या पाल्यानं आयुष्यामध्ये कुणीतरी व्हावं याचा विचार अनेकदा पालक करताना दिसतात. पाल्य संशोधक, संगीतकार, गायक, खेळाडू, कलाकार होऊन कितीसे पैसे मिळवणार आहे, त्यापेक्षा डॉक्टर, इंजिनियर व्हावे, नेहमी गुणवत्ता यादीत यावे, परदेशात जाऊन भरपूर पैसे मिळवावेत, शक्य असेल तर कायमस्वरूपी परदेशातच स्थायिक व्हावं, अशीही अनेक पालकांची तीव्र इच्छा असते. याच्या दृष्टीनं असं आयुष्य म्हणजे सुखी आणि यशस्वी जीवन. आपल्या पाल्याचं नियमित अभ्यास करावं, प्रत्येक परीक्षेमध्ये प्रत्येक विषयात उत्तम गुण मिळवावेत, सर्व विषय त्याला उत्तम रीतीने कळावेत अशी अपेक्षा सर्वच पालकांची असते. ही अपेक्षा शिक्षकाकडून पूर्ण व्हाव्यात अशी ही पालकांची इच्छा असते. अशी अपेक्षा ठेवणं चुकीचं नाही, मात्र या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी पालकांचाही सहभाग आवश्यक आहे. असं असताना सोयीस्कररित्या याकडे दुर्लक्ष केलं जातं. शाळा कॉलेजमध्ये प्रत्येक वर्गात असणाऱ्या विद्यार्थी संख्या ही दरवर्षी वाढणारी आहे. शिक्षकांना अनेक वर्गांमध्ये अनेक विद्यार्थ्यांना शिकवायचं असतं. नेमके याच काळात अभ्यासक्रम पूर्ण करायचाही असतो. परीक्षा घेणं, पेपर तपासणं, निकाल तयार करणं, स्नेहसंमेलन, सहली या सगळ्याची इच्छा असूनसुद्धा शिक्षकांना प्रत्येक विद्यार्थ्याकडे लक्ष देता येत नाही. यासाठी पालकांचाही पाल्याच्या प्रगतीत हातभार लागणं आवश्यक आहे. मात्र हा हातभार सकारात्मक असणं गरजेचं आहे बरं का.
पाल्य किंवा विद्यार्थ्यां विद्यार्थी लहानपणापासूनच ज्या परिवारात, ज्या वातावरणात वाढतात त्यांचा काही ना काही परिणाम त्यांच्यावरती कळत नकळत होत असतोच. म्हणून विद्यार्थी शैक्षणिक प्रगती होण्यासाठी घरातही पोषक वातावरण असणं आवश्यक आहे. शाळा महाविद्यालयामध्ये जेवढा वेळ विद्यार्थी असतात त्यापेक्षा जास्त काळ ते आपल्या घरीही सुद्धा असतात. म्हणूनच आई वडिलांचा शिक्षणाकडे बघण्याचा दृष्टिकोन कसा आहे, घरातील इतर सदस्य शिक्षणाला किती महत्त्व देतात, पाल्याच्या शैक्षणिक विकासाकडे पालक सातत्यानं लक्ष देतात का, यासारख्या गोष्टींवरही विद्यार्थ्यांची शैक्षणिक प्रगती अवलंबून असते. त्यामुळं पाल्याच्या अपयशासाठी एकट्या शिक्षकांनाच दोषी मांडणं मांडता येणार नाही. पाल्याची शैक्षणिक प्रगती जर उत्तम हवी असेल तर घरातच त्यासाठी प्रसन्न वातावरण किंवा प्रयत्न करायला हवे आहेत. अनेक विद्यार्थ्यांच्या घरी शिक्षणाला पोषक असं वातावरण नसतं. अत्यंत हालाकीच्या परिस्थितीतही पालक विद्यार्थ्यांसाठी कर्ज काढून शिकवत असतात. अभ्यासासाठी वेगळी खोली, नवी कोरी पुस्तकं यासारखी चैन त्यांना परवडणारी नसते बरं. अशा परिस्थितीत विद्यार्थी अभ्यास करताना घरी घरात तेवढा शा तेवढा वेळ शांतता ठेवली जाईल याकडे तरी किमान लक्ष देणं आवश्यक आहे. याशिवाय त्यांच्या अभ्यासात काही कळतच नाही असं म्हणण्यापेक्षा तो काय शिकतोय, जे काही शिकतोय ते त्याला समजतंय का, अशी साधी चौकशी ते आपल्या पाल्याकडून नक्कीच करू शकतात. अनेकदा जबरदस्ती करून, मागे लागून, शिक्षा करून आई वडील विद्यार्थ्यांना अभ्यासाची गोडी लावण्याचा प्रयत्न करतात. हा जुलुमाचा रामराम काही काळ विद्यार्थ्यांना सहन करतात, मात्र हळूहळू हा प्रवास बंडाच्या दिशेने वाटचाल करू लागतो बरं. यापेक्षा जर विद्यार्थी अभ्यासाकडे दुर्लक्ष करतोय असं पालकांच्या लक्षात आलं तर त्याची रुची वाढवावी. त्यासाठी पालकांनी स्वतःहून प्रयत्न करून पाल्याच्या सकारात्मक मार्गानं समजावून सांगणं हे खूप गरजेचं आहे. स्टीफन रोडाल्फ यांनी टेन लॉज ऑफ लर्निंग या पुस्तकामध्ये पालकांसाठी अत्यंत मार्गदर्शक अशी तत्त्व सांगितलेली आहेत. त्यामध्ये त्यांनी पहिलं तत्त्व असं सांगितलेलं आहे की मुलांना स्वतःविषयी का काळजी घ्यायला शिकवा. दुसरं, मुलांना स्वतःवरती पूर्ण विश्वास ठेवायला शिकवा. तिसरं, मुलांना जिज्ञासू आणि शोधक बनवा. चौथी गोष्ट, मुलांना आयुष्यामध्ये स्वतः ध्येय उद्दिष्ट ठर ठरवायला शिकवा. पाचवी गोष्ट, मुलांना विषयानुरूप योजना बदलायला शिकवा किंवा स्वतःहून त्या बनवायला शिकवा. सहावी गोष्ट, मुलांना विविध खेळाचे मूलभूत नियम काय असतात ते शिकवा. सातवा नियम, मुलांना प्रत्यक्ष कृती आणि सराव करायला शिकवलं गेलं पाहिजे. आठवी गोष्ट, मुलांना व्यवहार ज्ञान शिकवा. नऊ, मुलांना नियमानुसार शिस्तबद्ध वागायला, खेळायला, शिकायलाही शिकवा. आणि शेवटी ते म्हणतात की मुलांना नेहमी विजेत्यासारखं वागायला शिकवा. प्रत्येक वेळेस विजेता जरी